अरे यार, ह्या बोरवेलच्या पाण्याने तर लयच केस गळतात आणि हे पाणी फिल्टर करायचं म्हणजे लयच खर्च येतो ना. मी तर लयच शोधलं की हे केस गळायचे थांबण्यासाठी काय लावता येईल, कारण मलाच नाही तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना हा केस गळायचा प्रॉब्लेम व्हायला लागलाय. मी खूप प्रोडक्ट शोधले आणि ट्रायसुद्धा केले, पण खरं सांगू का, मला बेस्ट रिझल्ट रोजमेरी वॉटर स्प्रेनेच मिळाला. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे रोजमेरी काय, तर हे रोजमेरी मध्य प्रदेशमध्ये उगवतं. तर हे हेअरफॉल, डॅन्ड्रफ आणि हेअर ग्रोथसाठी खूप सारं फायद्याचं आहे. तर मला माझ्या एका मैत्रिणीने ह्याबद्दल सांगितलं होतं आणि मी 2 आठवड्यांपासून हे यूज करते आणि मला केस गळण्यामध्ये ना बराचसा फरक पडल्यासारखा वाटतोय. खरं तर मी ह्याचा एकदम छान असा मसाज करून ठेवते आणि लगेच धुवायची अजिबात गरज नाही आहे, कारण हे बिलकुल चिकट नाही आहे. हा स्प्रे जेंट्स लेडीज दोन्ही वापरू शकतात. जेंट्सला पण हल्ली हेअरफॉल आणि डॅन्ड्रफचा खूप सारा प्रॉब्लेम होतोय. स्मेल पण खूप छान आहे याचा. तर बघा, माझ्या केसांचा फ्रिझीनेस पण कमी झाला आणि खूप छान शाईन आली आहे. जर तुम्हाला पण हेअरफॉल होत असेल तर नक्की ट्राय करा आणि रिझल्ट येऊन नक्की सांगा.